अजिबात काम करत नाही. अजिबातच काम करत नाही. नुसती अकोली तिथे अकोली तिथे अकोली तिथे गुरु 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 हिंडत राहते, जसं काय किती कामाचा डोंगर घेऊन हिंडायली. वंसा ननंदा हिची वंसा सुद्धा अजिबात काम करत नाही. वय ग वंसा बोली.
आम्ही नाही सांगितलं तिला.
समजू काय ना बा, पण समजू काय ना बा, पण बोलता कुणाले, सांगता कुणाले. आली नाही. हिचं कसं आहे माहिती आहे का? कुठले काही काम झालं तर मोठेपणा स्वतःवर. महाराष्ट्राला दोन दोन मुख्यमंत्री मिळाले, माझ्यामुळे महाराष्ट्राला दोन दोन मुख्यमंत्री मिळाले. शेतात पीक टरान उगवलं, माझ्यामुळे शेतात पीक टरान उगवलं. एवढंच काय, सुलू वंसाले लेक झाली. असा राग येतो ना, असं वाटतं सनकन आली का बाली वंसा. आता ही गावातील लोकांची पळापळ सुरू होती आणि.